काय विजय बापू रान पेटवलं होतं तुम्ही. पवारांचा पार पूर्ण चिठ्ठाच काढला होता. कसे पवार वाईट आहेत, किती घराणेशाही आहे, कसं मला पाडलंय, किती माझ्या विरोधात रान उठवून मला घरी बसवलं. बापू म्हणजे तुम्ही ऍक्शन मोडवर होता तो, पण अचानक असा चमत्कार काय झाला? आणि हे होणार होतं. हे गोरगरीब गावगाड्यातल्या लोकांना फक्त वेड्यात काढायचं आणि चर्चेला त्या ठिकाणी उधाण आणायचं, हरकत नाही, तो तुमचा हा महत्वाचा हक्क अधिकार पण आहे. पण बापू तुम्ही फक्त एका लोकसभा क्षेत्रामध्ये चर्चा झाली असं सांगू नका. ज्या पुरंदरच्या मातीमधून छत्रपती त्या ठिकाणी फिरलेत किंवा पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, त्या भूमीचं तुम्ही नेतृत्व करताय म्हणल्यावर मावळ्यांचा आत्मविश्वास तुमच्यात नक्कीच आहे. पण तुम्ही कोणतरी विचारधारा तुम्हाला कदाचित बुस्टिंग करत असावी असा माझा समज आहे. त्यांच्या हितासाठी तुम्ही जर क्षणात निर्णय बदलत असाल त्यांच्या हितासाठी, अर्थात सत्ताधाऱ्यांना परत ही जागा निवडून आणायची असेल म्हणून प्रयत्नशील असते, तर हे किती भयावह आहे, किती भयानक आहे आणि किती भयानक असू शकतं हे साध्या भाषेत सांगण्याचा प्रकारच उरलेला नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जी गोष्ट प्रचंड बारकाईनं पाहिली जाते, बापूंनी किती बैठका घेतल्या मतदारसंघामध्ये, पवार साहेबांवर, दोन्हीही पवार साहेबांवर किती टोकाच्या ठिकाणी टीका केल्या, टिप्पणी केली. लोकांना वाटलं पवारांच्या विरोधात राजकारण केलं की मोठं होतं. ही सगळी अंधश्रद्धा आहे शुद्ध. तुम्ही पवारांच्या विरोधात म्हणजे टिकले पाहिजेत आणि पवार साहेबांनी सुद्धा ते सुडाच्या राजकारणाने घेतलं नाही पाहिजे, तरच त्या लोकांचं भविष्यात काहीतरी होऊ शकतं, अन्यथा काही होऊ शकत नाही. म्हणजे असल्या कार्यक्रमाला नंतर जायचं की नाही जायचं हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. जिथं क्रांती ठप्प झालेली असते, क्षीण झालेली असते, तिथं क्रांती घडायला वेळ लागतो. तसंच राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या सध्या तुम्हाला जर आठवत असेल, तुमच्या जर लक्षात असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये भावनिक राजकारण जास्त चालतं. लोकांना वेड्यात काढून वेगळे वेगळे इव्हेंट देऊन मूर्खात काढायच्या स्कीम आहेत नाही का? कित्येक अशा गोष्टी आणि घटना आहेत, अतिक्रमणाच्या असू द्या किंवा अजून कशाच्या असू द्या, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये याच सरकारकडून काहीतरी मागं पुढे झालंय ना, मग आता ह्यांना जर परत सत्तेवर यायचं असेल तर बापू तुमच्यासारखी जेवढ्या जेवढ्या लोकांनी पक्षाच्या विरोधात संघर्ष करण्याचं ठरवलं, तसा संघर्ष पुरंदरच्या विमानतळाच्या संदर्भात पण झाला की बापू, तसा संघर्ष तशाच मागण्या सहज कोणाला मिळाल्या नाहीत. लोकांच्या हजारो एकर जमिनी गेल्या, पण त्या मोबदल्यात त्यांना कुठं ना कुठं तरी तुकडा मिळालेला आहे. असं असताना जाणीवपूर्वक महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडतात, ह्याचा बारकाईनं विचार करणं याच्यासाठी तर गरजेचं आहे, कारण ही लोक टिकली पाहिजेत, बोलली पाहिजेत आणि देशाच्या हितासाठी यांच्याकडून चांगलं काम झालं पाहिजे. मला एक उदाहरण आठवलं म्हणून सांगतो. शिवतारे बापूंनी ज्या पद्धतीनं बारामती लोकसभा मतदारसंघात रान उठवलं, तसंच सध्या सगळ्या पक्षामध्ये सगळ्या उमेदवारच्या लोकसभा क्षेत्रामध्ये त्या मतदारसंघामध्ये उमेदवारांचा सुद्धा पाऊस पडलेला आहे, पाऊस पडतोय अशा बातम्या त्या ठिकाणी सगळीकडे व्हायरल झाल्यात आहेत, फिरतात आहेत. आता इथलं जे उद्धव ठाकरे साहेबांना सोडून गेलेले लोक आहेत त्यांचंच भलं होत नाही, त्यांच्यावर विश्वास ठेवला जात नाही, तर मग इतर लोकांवर काय विश्वास ठेवणार? साधं सरळ गणित आहे ना. मला कमाल वाटती, जो माणूस एवढा पोटतिडकीनं बोलत होता, पवारांनी हे केलं, पवारांनी ते केलं, मी आता लढणार, शंभर टक्के लढणार, शपथ घेतली, कार्यकर्ते जीवावर निर्णय घेऊ. अरे हे जो शब्द रूढ झालाय ना, प्रत्येक जण वापरायले, प्रामाणिकपणे सांगा बरं की त्या लोकांच्या मनातलं तरी तुम्ही पूर्ण करू शकताय का? नाही. हा आजचा महाराष्ट्र आहे, उद्याचा महाराष्ट्र आहे आणि हा बदलणं अपेक्षित आहे. कसं बदलणार हे? कोण बदलणार हे? कोणाला वेळ आहे हे सगळं बदलायचं? तो बदल फक्त इथल्या लोकशाही व्यवस्थेमध्ये ज्यांनी लोकशाही जिवंत ठेवली त्या मतदाराच्या हातात आहे. पण मतदाराच्या हातात सुद्धा एवढे अंधभक्तांचा पाऊस पडलाय की त्यांना काय करू आणि काय नाही असंच वाटायला लागले. आणि या काही गोष्टी बारकाईनं तुमच्या समोर मांडल्या गेल्या पाहिजेत, कारण मला काही प्रकरणं आणि काही गोष्टी समजल्या म्हणून मी आपल्याशी चर्चा करतोय. ते ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अजिबात नाही, तरी पण सांगतो की एका एखादा बार असोसिएशनचा उमेदवार ज्यावेळेस सगळ्या वकिलांची खरं तर नोंदणी झालेली आहे का, त्यांना सर्टिफिकेट मिळालेलं आहे का, या सुद्धा गोष्टी बारकाईनं पाहणं गरजेचं असतं. त्यावेळेसच त्याला तिथं प्रवेश मिळतो. घरी आल्यानंतर ती अख्खी फाईल कुठतरी कोंढावड्यात टाकलेली असते आणि वेळ आली तर शोधायचं. हा जो सगळा प्रकार आहे तो अत्यंत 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 भयानक आहे. लहान मुलांच्या भवितव्याशी, त्यांच्या विचारांशी, त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याशी पाल्य बनून तुम्ही आम्ही जो छळ करतोय किंवा त्यांच्यावर बोधरेषण टाकतोय, हे इतकं भयानक आहे, इतकं भयानक आहे की त्याच्यातून तुम्ही बाहेर नाही पडू शकत. खरं की नाही? मग हे सगळं पुरंदरमध्ये पण आहे, हे सगळं तुम्हाला पुणे जिल्ह्यात पण पाहायला मिळेल, हे सगळं तुम्हाला तिकडं विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात किंवा मराठवाड्यात पण पाहायला मिळेल, मुंबई कोकणात सुद्धा पाहायला मिळेल. सगळे पुढारी जिकडचे तिकडचे आरक्षण मागितलं की हा विरोध करतो आणि स्वकीयांचाच विरोध आहे ना मराठा आरक्षणाला, प्रस्थापित मराठ्यांचा खास करून. म्हणजे गोरगरीब आहेत, जे सर्वसामान्य आहेत, त्यावेळेस भाजपने शिवसेनेने काय भूमिका घेतली होती? आता चंद्रकांत पाटील सगळीकडे प्रचार करायला सुटतायत. एका भीमसैनिकांनी त्यांना ज्या पद्धतीनं त्यांच्यावर अटॅक केला किंवा काळं फासलं, ही काय गोष्ट एवढी सहज सोपी आहे का? मग त्याच पक्षातून आलेल्या माणसाला परत तिकीट द्यायचं म्हणजे हा किती विरोधाभास आहे. पण सब जायज है अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी चालल्या, ह्या अत्यंत चुकीच्या आणि निंदनीय आहेत असं कुजबूज केली जाते. आता मला सांगा, परत बापूंच्या विषयावर येऊ. बापूंनी मुख्यमंत्र्यांकडून कुठला शब्द घेतला असेल ज्याच्यावर बापूंनी आंदोलन थांबवलं? बापूंनी उपमुख्यमंत्र्यांकडून कुठला शब्द घेतला असेल ज्याच्यावर बापूंनी आंदोलन थांबवलं? तिसऱ्या प्रमुख नेत्याने अर्थात महाविकास आघाडीच्या दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी टपरीवजा इतर सगळ्या गोष्टींचा विचार केला, तर या सगळ्याला उत्तर काय असेल? कोण देणार उत्तर? प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये किंवा तिथल्या ह्याच्यामध्ये फार दम असतो किंवा ते सगळे करतात असं काही नाही. शासनाची मान्यता लागते तरच सगळ्या गोष्टी पूर्ण होतात, अन्यथा नाही. मग पाच बेंच समोर बसा, दहा बेंच समोर बसा किंवा बत्तीस तेहतीस सगळ्यात मोठ्या बेंच समोर बसा, तुम्हाला किंमत कायद्यानुसार तेवढीच दिली जाणार. इथं तर लोकप्रतिनिधी उमेदवार म्हणून काहीच किंमत देत नाहीत, मग त्या पैशाचं करायचं काय? हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. म्हणून हा विषय समजून घेणं गरजेचं आहे की बापू पुढे काय करणार? आता माघार घेतली आणि वर्षभर थांबायला सांगितलंय, सरकार तरी राहील का बापू तोपर्यंत? हा सुद्धा विचार करावा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.